आणि एवढं म्हणल्यावर काळनेमी म्हणालाय, याजसाठी केला होता, एवढ्यासाठी तर तुमच्या भेटीला आला.
अटहास आयशे बोलता मारुती सरसावली राक्षस मूर्ती रणी जिंकावया कपी प्रती ताटोपचिती मांडिला.
वा वा, बरं बरं, साटोप. काळनेमीनं विचार केला, दोन्ही कोण बी फायदा आहे म्हणला आपला. जर करता आपण हनुमंताला मारण्यात यशस्वी झालो तर रावणानं अर्ध राज्य देतो म्हणलाय का? मागल्या देत म्हणलाय की अगं मी तुम्हाला विचारतो, जगाची सगळ्या संपत्ती लुटून ज्यांना आपल्या घरात भरली आहे, सगळ्याचीच कुबेरापासूनची संपत्ती लुटली, इंद्रापासूनची संपत्ती लुटली आणि आपल्या घरात भरली, मान्य आहे तुम्हाला? खरंच जर हनुमंताला या काळनेमीनं मारलं, हनुमानजी मेल्यामुळं लक्ष्मणाला औषधी गेल्या नाहीत, लक्ष्मण मेला, लक्ष्मण मेला म्हणून राम मेले, राम मेल्यावर सगळेच वानर मेले, आणि सगळेच मेल्यावर काळनेमी उद्या जर रावणाकडे अर्ध राज्य मागायला आलाच तर मी तुम्हाला कानात विचारायला देईल का म्हणाला. काळनेमीला हे सगळं काम झाल्यावर अर्ध राज्य देईल का? मग एकच दिवस रामायण ऐकायला होतं, तुम्हाला कळाले की काळनेमी अर्ध राज्य देणार नाही. मग ज्यानं जन्मभर संघ आहे त्याला कळला गेले का म्हणाला? ज्यानं जन्मभर संघ आहे त्याला माहित नाही का रावणाची वृत्ती? पण ह्यानं म्हणाला देतो म्हणलाय का नाही, काही का होईना, मग अर्ध राज्य तर मिळेल, नाहीतर हनुमंताच्या हातात
उत्तर काळ नेमी निशाचर धरित विक्राळ शरीर आती भासूर भासत.
धरीत वा असा विचार केला. आणि आता काळनेमीनं रूप बदललं बघा. काळनेमी वाढला वाढला किती
दस योजने वाढला उंच आडवा योजने पाच माथाचे उभारी लेखच
वा
जक्षैसा वृक्ष शूळ प्राय.
बघता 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 चाळीस कोस उंच वीस कोस रुंद, हे चाळीस वीसचं गणित लय मजेदार आहे का चौदाचं चाळीसचं वीसचं गणित रामायणातले मजेदार आहे. पर्वताचा व्यास किती आहे? चाळीस कोस लांब रुंद, वीस कोस उंच. काळनेमीचा कसा आहे? चाळीस कोस उंच वीस कोस, ते बरोबर आलं तिथं. एवढं रूप धरलं, उभा राहिलेला आहे आणि दोन हात करायचा म्हणून हनुमंतावर धावून येऊ लागलेला आहे.
आटई दाडा समसमीत
वा
मासाचे चागळे आत सगळी असू दे नितळत
बर वा,
कैसा बासत ब्यासुर.
हा राक्षस आहे, राक्षस आहे म्हणून याचं खाद्य आहे मासाचे चाकळे आत. इथं संबंध नाही, पण मंडळी रामायण सांगणाऱ्यांनी थोडं कुठं कुठं सांगत गेलो तर बरं वाटेल मला बी बरं का. मी एक थोडंसं इथल्या विषयाच्या बाजूला नेऊन सांगतो तुम्हाला. काही लोकांचा आक्षेप आहे, आक्षेपासाठी म्हणून तुम्हाला मी सांगतो, ऐका.
खाऊने ते खाणारे, पिवणे ते पिणारे, करून ते करणारे लोक आहेत, त्यांना म्हणावं राक्षस. मग त्यांना तोंड एक असो, दहा असो या पाच असो, खाऊने ते खाणारे, पिवणे ते पिणारे, करून ते करणारे असे कुणी बी असतील त्याला म्हणावं राक्षस. असल्या राक्षसाला मारायला जर राम निघालेत तर आपण नेणारं सैन्य सुद्धा न खाणारं न पिणारं असावं, म्हणून रामाने गोळा केलेलं सैन्य शुद्ध शाकाहारी आहे. माकडं शाकाहारी, वानेर शाकाहारी आणि हसवलं शाकाहारी आहेत, हसवलही शाकाहारी आहेत. ध्यान लावून ऐका, ज्यांचं सैन्य शाकाहारी आहे त्यांचा राजा कसला असेल? त्यांचा राजा कसला असेल? शाकाहारीच असेल ना. मग शाकाहारीच सैन्य आहे, त्याच्यातला एक हनुमानजी आणि त्याच्या पुढे यानं मांसाचे गोळे तोंडात टाकून पुढे उभा राहिला आहे का बुवा?
भोयांतळी बुबुळे खोल जैसे दगदगीत इंगळ, तैसे दिष्टी नेत्र गोळ अतिविक्राळ आकृती.
वा, अति विक्रा, अतिशय विशाल रूप धरून तो उभा राहिलेला आहे.
जैसा मेघ गडगडीला तैसा निशाचर गर्जिनला, कोलीत घेऊन धाविनला हनुमान दृष्टी लक्षोनिया.
वा, हनुमान निशाचर. निशाचर शब्दाचे वेगवेगळे अर्थ काढता येतात. रात्रीचे आचरण करणारे निशाचर. निशाचर शब्दाचा अर्थ आहे जे अज्ञान रूपामध्ये अज्ञान कार्य करतात त्यांना म्हणावं.